नमस्कार, आपलं Kokani Mulgi Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर पाहूया नारळी भात कसं बनवायचं. पुढे रेसिपी आपण पाहूया. नारळी पौर्णिमेनिमित्त स्पेशल रेसिपी नारळी भात. नारळी भातामध्ये लागणारं साहित्य: तांदूळ, कोलमचे तांदूळ घेतलेले आहेत, खोबरं, ड्रायफ्रूट्स, मनुके, वेलची, गूळ आणि सुंठ पावडर, वेलची पावडर, दालचिनी आणि लवंग. सर्वप्रथम आपण तो तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्याला थोडंसं शेकून घेऊया तुपामध्ये. चला तर पाहूया. सर्वप्रथम आपण तूप टाकलेलं आहे. ते तूप थोडंसं गरम होऊन द्यायचं. आता त्यामध्ये हे धुतलेले तांदूळ टाकून घेऊया आपण. तांदूळ थोडे छानपैकी शेकून घ्यायचे. आता त्यामध्ये 5-6 लवंग आणि दालचिनी टाकून घेऊया. छानपैकी शेकून घ्यायचं त्याला. आता त्यामध्ये मनुके टाकूया. त्यामध्ये आता आपण खोबरं टाकून घ्यायचं. खोबरं असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घेऊया आपण. असं आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. आता तांदूळ आपण शिजवून द्यायचं वाफेवरती छानपैकी. छानपैकी भाताला उकळ आलेली आहे, आपण पाहू शकता. आता आपण त्याला स्लोवरती 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचं.
गॅसवरती आपण थोडे पाणी गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकून वितळवून घ्यायचं आहे. पूर्ण पाक करायचं नाही आहे. असं गूळ आपला वितळवून झालेला आहे. ते आता आपण भातामध्ये टाकून घेऊया. आता गुळाचं पाणी आपण या भातामध्ये टाकून घेऊया. गुळाचं पाणी भातामध्ये टाकून झालेलं आहे. त्याच्यामध्ये इलायची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ पावडर केलेले आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. अशा प्रकारे आपण या भाताला थोडंसं 5 ते 7 मिनिटं पाणी झिरपेपर्यंत आपण त्याला वाफवून घ्यायचं आहे. चला तर त्याला वाफवायला ठेवूया स्लोवरती. अशा प्रकारे आपला नारळी भात रेडी झालेला आहे. आपण पाहू शकता. त्याच्यामध्ये सजवण्यासाठी काजू आणि बदाम आपण टाकून घेऊया. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि नारळी भात कसा झाले आहे ते मला जरूर कमेंटमध्ये सांगा. Bye bye.